सुंदर असं सुशोभीकरण या मंदिराचा केलेलं आहे. मित्रांनो, मी दोडा मार्गकर या चॅनलचे एक आपल्या कुटुंबातील काही मेंबर आणि इथे अशी गरमागरम भजी Malavani Khaja या नावाने, तर असं याचं चॅनलचं नाव आहे. आणि
अतिशय सुंदर असं तर मी कधी बघितलं नाही आणि कुठच्या मंदिरात पण बघितलं नाही. एकदम एकच नंबर असं म्हणायला हरकत नाही.
किरण झाली की जत्रा, काय काय खरेदी केला? मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत जत्रेच्या ठिकाणी आणि Insuli गावातली श्रीदेवी माऊली देवीची असा हा जत्रोत्सव आहे आणि आपण मंदिराच्या एंट्रन्सला आलेलो आहोत. आता आतमध्ये जाऊया आणि सर्वप्रथम देवीचं दर्शन घेऊया आणि त्यानंतर आजूबाजूचा परिसर आणि हा भरलेला जत्रोत्सव तुम्हाला आजच्या व्हिडिओत बघायला मिळणार आहे. चला तर मग आता जाऊया दर्शन घेण्यासाठी. मित्रांनो, सुरुवातीला एंट्रन्सला आपल्याला असा सूरज भेटलेला आहे आणि बांद्याचा एक होणार कार्यकर्ता म्हणून अशी याची ओळख आहे. आणि असे आपली सगळी गँग आहे, हा एक आहे आणि इथे असे बाकीचे सर्वजण आहेत जे गप्पा मारतायत. आता आम्ही या सर्वांसोबत अशी जत्रा म्हणजे दर्शन घेण्यासाठी जाणार आहोत. चला मग जाऊ. तर मित्रांनो, आता आपण मंदिराच्या असा कमानीकडे आलेलो आहेत आणि अशी मंदिराची कमान आहे. या मंदिराच्या कमानीपासनं या माऊली देवीची दर्शन घेण्यासाठी आणि भेटीचा नारळ वगैरे ठेवण्यासाठी अशी रांग लागलेली आहे. मंदिर आहे ते रोषणाईनी कसं सुंदर असं सुशोभीकरण या मंदिराचं केलेलं आहे. आणि मगाशी रांग होती ती बघा, बघू शकता तुम्ही, ही पूर्णपणे रांग अशी मंदिराच्या आतमध्ये जाते. तर मित्रांनो, मी आणि देवा आता मंदिराच्या आतमध्ये चाललो. मंदिराच्या समोरच अशी तुळशी वृंदावन आहे आणि साईडला जसं हे दीपस्तंभ आहे. मित्रांनो, सभागृहाच्या एंट्रन्सला जसं हे सुशोभीकरण यांनी केलेलं आहे फुलांनी. आणि आता आपण जाऊया मंदिराच्या आतमध्ये. असा मंदिराचा सभागृह आहे आणि या सभागृहाची रंगरंगोटी बघा किती उत्कृष्ट केलेली आहे. त्याचबरोबर या सभागृहाचं जे नक्षीकाम आहे ते देखील कोरीव आहे, तुम्ही बघू शकता. माऊली देवीच्या दर्शनासाठी लागलेली भाविकांची अशी रांग आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला सभागृह आहे जो दाखवून झालेला आहे. आता मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यात आम्ही जायला निघालो आहे. चला मग जाऊया.
तर देवा, तू आता आम्हाला सांग की आम्ही आता कुठे आलेलो आहोत ते.
तर आम्ही एक्झॅक्ट देवीच्या गाभाऱ्यामध्ये पोहोचलो आहोत आणि बघतोय तर इकडे भरपूरच गर्दी आहे, पण तुम्हाला छोटे छोटे तरी शॉर्ट दाखवू आम्ही.
तर मित्रांनो, या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात गर्दी आहे भाविकांची आणि तुम्हाला आता दाखवतोच मी थोड्याच वेळात. आणि यांनी जे सुशोभीकरण केलेलं आहे फुलांनी ते एकच नंबर आहे आमच्या भाषेत सांगायचं झालं तर. तुम्हाला पण दाखवतो आता बघा. आणि मित्रांनो, या ठिकाणी आहे तो देवीचा ओटी भरण्याचा कार्यक्रम आहे तो सुरू आहे आणि तुम्ही भाविकांची गर्दी देखील बघू शकता या ठिकाणावरून. आणि आता आपण या चारी साईडने तुम्हाला जो मुख्य गाभारा आहे त्याचा व्ह्यू दाखवतो. या दादाने आपल्याला सुंदर असा माऊली देवीचा व्हिडिओ काढून दिलेला आहे, त्याचबरोबर असा आपल्याला प्रसाद देखील भेटलेला आहे. सो खरंच त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद या दादाचे. देवा, तुला काय वाटतं हे मंदिराचं सुशोभीकरण, या माऊली देवीचं सुशोभीकरण जो गाभाऱ्यात केलेलं आहे त्याबद्दल?
अतिशय सुंदर, असं तर मी कधी बघितलं नाही आणि कुठच्या मंदिरात पण बघितलं नाही. एकदम एकच नंबर असं म्हणायला हरकत नाही. तर मंडळी, अशा प्रकारे इकडे नाटकाची तयारी चालली आहे. हॅलोजन वगैरे लावतात, इकडेच नाटक वगैरे होणार आहे, नाट्यप्रयोग. जवळजवळ आम्ही बाहेर यायला निघालो तरी पण गर्दी भरपूर प्रमाणात आहे.
तर मित्रांनो, आता आपण मंदिराच्या बाहेर आलेलो आहोत. एवढ्या साऱ्या गर्दीतनं देवा आणि मी वाट वाट काढत काढत फक्त तुमच्यासाठी आणि तुम्हाला या माऊली देवीचे दर्शन व्हावं यासाठी गेलेलो होतो आणि तुम्हाला माऊली देवीचे दर्शन देखील घडवून आणलेलं आहे. आणि देवा, आता आपण कुठे जाणार आहोत?
आता आपण जत्रा वगैरे फिरूया.
तर मित्रांनो, कचाकच अशी जत्रा भरलेली आहे. आता ती जत्रा तुम्हाला फिरून दाखवतो. मित्रांनो, आज यांनी स्पेशल आपल्याला या जत्रेसाठी इन्व्हाइट केला आहे, त्यामुळे याचं पण खूप सारा आभार, कारण याच्यामुळे आज आपल्याला ही जी जत्रोत्सव आहे तो बघायला मिळतो. तर काय म्हणतोस, कसं आहे?
मी मस्त.
मी पण मजेत आहे. तर मित्रांनो, याचा पण एक यूट्यूब चॅनल होता, काही कारणास्तव इकडे या गावामध्ये नेटवर्क पण नसल्यामुळे त्याला तो बंद करावा लागला. असंच रिझन आहे ना. सो आता आपण याच्यासोबत,
म्हणजे आता मी कामाला जातो, त्यावेळी मी रिकामी होतो घराकडे, त्यावेळी करत होतो. त्याच्यानंतर प्रॉब्लेम पण होता नेटवर्क आणि माझा पण कामाचा इश्यू, त्यामुळे मग बंदच केलं.
तर मित्रांनो आता आपण ही जत्रा आहे ती सगळ्यांसोबत आणि आपल्या भावासोबत पण फिरूया. चला मित्रांनो, अशी आपली गँग आहे. आता या गँग सोबत आपण आता ही जत्रोत्सव फिरणार आहोत. मित्रांनो, कोकणातील जत्रेचं मुख्य खाद्य म्हणजे Khaja आणि हे चिरमुल्याचे लाडू. हे कोकणातील प्रत्येक जत्रेला तुम्हाला बघायला मिळतील. आणि कोकणातील Khaja हे खूप Malavani Khaja या नावाने Khaja आहे, ते खूप फेमस आहे. आणि आपला मेंबर टेस्ट करत आहे, त्याला विचारूया टेस्ट कशी आहे.
एकच नंबर.
<laughs> या ठिकाणी अशी दुकानं लागलेली आहेत. ठिकाणी लहान मुलांच्या खेळण्याची दुकानं आहेत. अशी सगळी खेळण्याची दुकानं आणि अशी गर्दी. आणि इथे अशी गरमागरम भजी आहेत, ती गरम गरम <laughs> तेलामध्ये सोडलेली आहेत. तर मित्रांनो, अशी आपली फॅमिली सगळी आपल्याला या जत्रेत्सवानिमित्त भेटलेली आहेत. आणि अशी मंचुरियनची देखील दुकानं आहेत. या साईडला खेळण्याची ठिकाणं आहेत, सेलच लागलेला आहे. आमच्याकडे कोण बाबू नाही आहे त्याच्यामुळे. आणि मित्रांनो, अशी आपली ही गँग हरवलेली ती आत्ताच भेटलेली आहे, हे बघू शकता तुम्ही. तर अथर्व, तुम्हाला सांग की तू या फर्स्ट टाइम या जत्रेला आलास की या अगोदर आलेला होतास?
नाही, या अगोदर पण आलेलो मी. माझी सेकंड टाइम आहे जत्रेची.
आणि या जत्रेला गर्दी बघून तुला काय वाटतं नेमकं?
म्हणजे सगळेच माहेरचे लोक येतात आणि जत्रेला गर्दी जास्तच असते.
आपल्या कुटुंबातील काही मेंबर आपल्याला या जत्रेनिमित्त भेटलेले आहेत, तर या मित्रांना विचारूया की आपले व्हिडिओ असतात ते कसे असतात.
एक नंबर असतात.
मित्रांनो, आपला मित्र भेटलेला आहे डिप्लोमाचा. मित्रांनो, आपल्या यूट्यूब फॅमिलीमधील अजून एक आपले ब्लॉगर्स भेटलेले आहे. सो त्यांना त्यांच्या चॅनलचं नाव विचारूया.
गौरे खळदकर.
तर असं याचं चॅनलचं नाव आहे. आणि दादा, तू आम्हाला सांग की तुझ्या चॅनलवर कुठकुठच्या प्रकारचे व्हिडिओज अपलोड होतात?
नक्कीच मी नवीन चॅनल आहे आणि सध्या जत्रेचे व्हिडिओ वगैरे आणि मासे वगैरे पकडतात, खेकडे वगैरे पकडतात, नवीन पद्धती या पद्धतीचे व्हिडिओ टाकलेले आहेत. तसेच जे खेळ वगैरे आम्ही साधारण संध्याकाळी खेळत असतो त्याचे वगैरे व्हिडिओ आहे.
ओके, तर दादाचा एकंदरीत कोकणातील जे जीवन आहे त्याच्यावर आधारित असा व्हिडिओ आहे. त्याचप्रकारे आपण गावामध्ये नवीन नवीन मासेमारी पद्धत, त्याचप्रकारे जे काही खेळ वगैरे आहेत अशाचा हा दादाचा चॅनल आहे. तर तुम्ही नक्की दादाच्या चॅनलला भेट द्या आणि जर त्याचा कंटेंट आवडला तर नक्की सबस्क्राईब करा, कारण आपले कोकणातील युट्यूबर्सला तुमच्यामुळे तुम्ही जर सपोर्ट केला तर कोकणातले युट्यूबर हे वर येतील आणि आपल्या कोकणाचे नाव आहे ते लौकिक करतील, बरोबर ना? हा. तर दादा, खरंच तुला भेटून खूप छान वाटलं.
मला पण छान वाटलं.
मित्रांनो, मी दोडामार्गकर या चॅनलचे एक सर्वासर्वे आपल्याला आता भेटलेले आहेत या जत्रेला. तर दादा, काय म्हणतोस, कसा आहेस?
मी मस्त आहे. फर्स्ट टाइम इले मी जत्रेक या. येऊचा होता 2-3 वर्ष प्लॅन चाललो, पण यंदा जरा वेळ घालू म्हटलं जाऊया.
आणि दादा, तू सांग तुझ्या चॅनलवर कोणत्या प्रकारचे व्हिडिओ अपलोड होतात?
माझ्या एक आमच्या दोडामार्ग तालुक्यातले वेगवेगळ्या गावात फिरतंय तिकडचे डेली ब्लॉग असतात आपल्या चॅनलवरती आणि दशावतार नाटकांचे वगैरे बारीक बारीक आणि आपली जत्रा वगैरे आता चालूच असं सीझन, तर नक्की बघा आणि भावाच्या चॅनलला पण सपोर्ट करा.
तर मित्रांनो, हा दादा आहे तो Malavani भाषेत व्हिडिओ बनवतो. जर तुम्हाला Malavani ऐकायची आहे तर नक्की दादाच्या चॅनलला जाऊन भेट द्या आणि दादाच्या चॅनलचा कंटेंट आवडला तर नक्की सबस्क्राईब करा.
Thank you.
या ठिकाणी असे खेळ पण देखील जत्रेला आलेला आहे. तर मित्रांनो, जत्रा फिरून पाय वगैरे दुखले आणि थोडीशी भूक देखील लागली म्हणून मंचुरियन खाण्यासाठी थांबलेलो आहोत. हे जसे सगळेजण बसलेले आहेत. सो आता मंचुरियन आल्यानंतर खाऊ आणि मग परत जत्रा फिरायला सुरू करू. मित्रांनो, आपला जानामाना दोस्त आलेला आहे आणि पखवाज वादक देखील आहे. हा मुंबईवरून खास जत्रा फिरण्यासाठी आलेला आहे. कधी इले रे? बरोबर मामा की.
मित्रांनो, मंचुरियन वगैरे खाऊन झालेले आहेत. आता चहा पिण्यासाठी चाललोय. थंडी देखील आहे वातावरणामध्ये आणि थंडीमध्ये जसं ही जत्रा असते, स्वतः आपण चहा प्यायला चालू. आणि असे पाठीमागे सलगर आहे. आता सलगरमध्ये आपण चहा पिणार आहोत. बोलत आहे ना.
मी होतलं काय बोलतोय.
आपल्याला प्रसाद आणि भाऊचे आई आणि बाबा भेटलेले आहेत. ती मम्मी आणि ते बाबा. किरण झाली की जत्रा? काय काय खरेदी केला? एव्हा या पिशवीतून खरेदी केलेला इतक्या काय काय.
पिवळी पिवळी धम्मल झालेली होती.
हा हा.
तो परतू काय कोणाचा हात पतना कोण उडिया मारू लागलो, उडिया गेलो बघ बघ बघल्या आणि साडवा घाल घातल्या.
मग हा. उडियो. हा. हा. म्हणजे जाताना साडवा घेऊन गेलो बरोबर, पिशी पिशी धरून.
हो साडू किती त्यांनीच मारा गेला.
तर तर रे.
साडू नाही काष्टाला गेल्या झाडू व्यापारावर चढलो 5-5 ढकलून दिल्या.
हा. जमिनीवर ढकलून दिले.
हो जमिनी ढकलून दिले.
मग वाटता तुका मा?
तुमचा लगीन झाला? तुमचं लगीन झाला?
होय झाला मग.
याचा लगीन झाला?
त्याचा होत नाही अजून.
वाट बघता म्हणजे
ए वाट बघता म्हणजे हा हा.
बाकी काय विचारलोय?
काय रे?
तुमची वाट तुमका जेव घालता
नाही उपाशी ठेवता.
अरे सगळे बरोबर खाल्ल्या अरे बा परत मग ह्या झाला.
हा. हा म्हणजे.
कोण तू?
वळका.